नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. भरधाव वेगात असलेली कार थेट शेतात, सुदैवाने जीवितहानी टळली. दिंडनेर्ली फाटा, कोल्हापूर. INDIAN POLICE MITRA BHARAT विशेष वृत्त. आज कोल्हापूरहून गारगोटीच्या दिशेने जाणारी भरधाव गाडी, गाडी क्रमांक MH 09 FJ 2717 दिंडनेर्ली फाटा येथे अचानक नियंत्रण सुटल्यामुळे थेट रस्त्यालगत असलेल्या शेतात घुसली. अपघात अतिशय भीषण होता, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलिसांनी स्थानिक नागरिकांची तत्पर मदत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी इंडियन पोलीस मित्र संघटनेचे स्वयंसेवक त्वरित घटनास्थळी दाखल झाले. जखमी चालकाला तात्काळ सुरक्षित बाहेर काढून प्राथमिक उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. अपघाताचे संभाव्य कारण: भरधाव वेग आणि रस्त्यावरील नियंत्रण हरपणे. या घटनेमुळे भरधाव वेगात वाहन चालवण्याचे धोके पुन्हा एकदा समोर आले आहेत. पोलिसांकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. इंडियन पोलीस मित्र भारतचा संदेश: वाहन चालवताना सतर्क राहा, सुरक्षित राहा. आपण सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळणे ही केवळ जबाबदारी नव्हे, तर आपल्या आणि इतरांच्या जीवनाचे रक्षण करण्याची गरज आहे.